भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा
शिंदे साहेब यांच्या निवासस्थानी मासिक नवी हवन कार्यक्रम पार पडले. त्यानिमित्त एका परमेश्वराचे परमेश्वरी कार्याची चर्चा बैठक सुरू आहे. बैठकीत उपस्थित सृष्टीचे विधाता, जगाचे पालन करता स्वयं भगवान बाबा हनुमान उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. तसेच मृत्यूग्रस्त गोरगरीब सेवकांना अंधश्रद्धा, वाईट व्यसन, भ्रष्टाचारातून मुक्त करणारे आपल्या सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेव उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. बाबाला वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या, त्यांच्या संघर्षमय जीवनात त्यांना नेहमी साथ देणाऱ्या आई वाराणसी उपस्थित आहेत. आईला माझे प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष नागपूर परिसरातील मार्गदर्शक आदरणीय लांजेवार काकाजी यांना माझे नमस्कार. तसेच चर्चा बैठकीमध्ये आजच्या परिवाराचे मार्गदर्शक आदरणीय भुयार परिसरातील मार्गदर्शक दिनेशजी वाणी साहेब यांना माझे नमस्कार. तसेच मंचावर उपस्थित बाबांचे संपूर्ण सेवक सेविका, कार्यक्रमात उपस्थित बाबांचे संपूर्ण सेवक सेविका, बालसेवा, सर्वांना माझा नमस्कार. सर्वांचे अतिशय सुंदर सुंदर मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी अनुभव या ठिकाणी मिळालेले आहे. एक म्हण आहे, तूफान और आंधी हमको ना रोक पाए, तूफान और आंधी हमको ना रोक पाए, जब बाबा जैसे सद्गुरु सेवक को मिल गए. अरे मरने के सब इरादे जीने के काम आए, जब होठों पर बाबा हनुमान जी का नाम आए. आपण या मार्गामध्ये येण्याच्या आधी सर्व कोणी दुःखाने, कोणी बिमारीने, कोणी पैशामुळे, कोणी अन्य, अन्य कारणामुळे आपण परेशान झालो होतो आणि त्रासून गेलो होतो. दुःख दूर करण्यासाठी आपण खूप दूर दूरपर्यंत मोठ्या मोठ्या ठिकाणी, तीर्थस्थानी आणि मोठ्या मोठ्या मंदिरात, या ठिकाणी त्या ठिकाणी, ज्यांना तिथं सांगितलं त्या ठिकाणी आपण वैद्याकडे, देवी देवतांकडे आपण जात होतो दुःख दूर करण्यासाठी. परंतु आपल्याला जिथे जिथे आपण गेलो होतो ते आपल्याला लुटणारे भेटले. दुःख दूर करणारे हे आपण तर पाहिलेच नाही. या मार्गामध्ये बाबासारखे सद्गुरू आपल्याला अन्य दुसऱ्या ठिकाणी मिळाले नाही, कारण की बाबांनी आपल्याला जी निष्काम सेवा सांगितलेली आहे, निष्काम सेवेमुळे या मार्गामध्ये जे लोक आलेले आहेत, सेवक लोक आलेले आहेत, गरीब परिस्थितीतून एकदम ज्यांच्या परिस्थिती नव्हती, पैसा पाण्याने बर्बाद होऊन गेले होते, परंतु त्यांना हा बाबाचा मार्ग मिळाला नसता तर काय झालं असतं हे सांगता येत नाही.
बाबाची कृपा महान आहे म्हणून आज आपल्याला या मार्गातल्या मार्गदर्शकांनी मार्गात यायच्या दिवशी तुमच्याकडून कोणत्याही पद्धतीचे नवस घेतले नाही, म्हणजे कोणते ते बकरा कोंबडा म्हणतात किंवा कोणते तुमच्याकडून पैसा पाणी काही घेतला नाही, फक्त फुकटामध्ये निष्काम भावनेने त्यांनी तुमच्याकडून शब्द घेतला आणि तुम्हाला हा मार्ग, आपल्याला हा मार्ग त्यांनी दिलेला आहे. आणि आपले संपूर्ण दुःख हे मार्गात याच्या पहिल्या दिवशी जास्तीत जास्त पर्सेंटमध्ये आपले दुःख हे दूर झाले. परंतु आज मार्गात आल्यावर बाबाच्या कृपेने आपण सुखी झालो. आता सर्व सेवकांनी सांगितलं की चर्चा बैठकीला फार महत्व आहे, चर्चा बैठकीला सेवक जायला पाहिजे. मार्गदर्शक लोक सुद्धा सांगतात, जे सेवक सुद्धा सांगतात, परंतु लोक एकामेकाचे विचार घेऊन कधी कधी चर्चा बैठकीला येत नाही. जसं एखाद्या व्यक्तीचे जर विचार आला चर्चा बैठकीला जायचा, तर दुसरा जर कोणत्या कामात असला तर तो त्याच्यामुळे कॅन्सल करते, अरे तो त्याच्यासोबत मी येणार होतो परंतु त्याला वेळ नसल्यामुळे, तुला तर वेळ आहे, त्याला वेळ नसल्यामुळे तो नाही गेला, पण तू तर जाऊ शकते. आमच्या आता उमरेडमध्ये आता इकडे यायचा आमचा काही विचार तसा हंड्रेड पर्सेंट विचार नव्हता, पाऊस खूप सुरू होता, परंतु ऊन वारा पाणी पाऊस याची चिंता आपल्याला नाही पडली, ते भगवंताच्या हातात आहे, तो भगवंत सर्व घडले. म्हणून आपण आपले काम करत राहायचं. बाबांनी सांगितलेलं का प्रपंच साधून परमार्थ करा, आपल्याला दोन्ही बाबांनी सांगितलेलं आहे, नुसतं प्रपंचाकडे लक्ष द्या, काम धंद्याकडे लक्ष द्या असं बाबांनी म्हटलं नाही, दोन्ही करायला सांगितलं आहे. म्हणून आपण हे दोन्ही काम आपल्याला फार गरजेचे आहे. प्रपंच तर महत्वाचं आहे, परंतु हे परमेश्वरी कार्य जे अनेक असताना आपल्याला पैशाने सुद्धा भेटत नव्हते, मोठे मोठे सत्संग होतात तिकडे, आपल्या भागात तर फार कमी आहे, परंतु बाहेर ठिकाणी तिकडं युपी युपीकडे खूप मोठे मोठे सत्संग होतात, तर सत्संगची फी सुद्धा राहते, तिकीट राहते. त्या सत्संगमध्ये ते पंडित लोक मार्गदर्शन करतात आणि त्याच्यामधून काही ना काही आपल्याला शिकायचं असते. या मार्गामध्ये तसं काही नाही. या मार्गामध्ये दुःखी जर एखादा अनेकाचाही व्यक्ती असेल आणि तोही जर या सत्संगामध्ये येऊन बसला आणि त्यांनी नुसतं बाबा हनुमानजीचं नाव घेतलं तरी दुःख दूर होतात. आमच्या घरचा अनुभव आहे. आमच्या घरामध्ये इथून खूप वर्षाची आधीची गोष्ट आहे, आम्ही लहान लहानच असेल, माझ्या आजोबाला बकऱ्या पाळण्याचा शौक होता आणि एका बकरीने एक लहानसं पिल्लू दिलं. ते काही दिवस झालं, काही दिवसानंतर तो लहानच असल्यामुळे आमचं घर थोडं रोडाला लागून हायवेला घर असल्यामुळे भरधाव वेगाने गाड्या चालतात. त्यावेळेस घराच्या समोरून दोन टू व्हीलर वाले एका गाडीवर दोघं जण असे बसून घराच्या समोरून जात होते आणि लहान पिल्लू बसल्यामुळे ते त्या रोडावर गेला आणि त्या बकरी ते पिल्लू त्या गाडीच्या खाली, टू व्हीलरच्या खाली त्याच्या पोटावरून गाडी गेली आणि लहानसा जीव लहानसा जीव म्हटल्यावर अर्धा भाग त्याचा इकडे झाला आणि अर्धा भाग इकडे, मधामध्ये चक्का उमटला होता पिल्ल्याच्या. एक जण धावत धावत आला, तिकडून सांगत आला, आजी म्हणते तुमच्या बकरीच्या अंगावरून गाडी गेली म्हणते आणि तो मरण्याच्या जोगतं झाला म्हणते, त्याला घेऊन जा म्हणते. माझ्या आजीनं माझ्या आजोबाला पाठवलं आणि माझ्या आजोबांना आणला गेले उचलून. आणि आता काय म्हणते माझे आजोबा, हा म्हणते आता काही वाचत नाही म्हणते, याला म्हणजे खाटकाकडे घेऊन येऊ म्हणते. माझ्या आजीनं काय म्हटलं, तुम्ही म्हणे शांत बसा म्हणे, आपल्याकडं भगवंत बाबा हनुमान उपस्थित आहे म्हणे. त्या आतमध्ये गेली का त्याच्या मधामध्ये पोटावर त्या पिल्ल्याच्या पोटावर चक्क्याच्या घाव म्हटला तर टू व्हीलरचा अर्धा भाग इकडे अर्धा भाग तिकडे, मधामधून रिकामा झाला होता. तर आतमध्ये गेले, भगवंताजवळ गेली. भगवंताजवळ गेल्यानंतर तिने आता किती फुकाचे तीर्थ केलं हे लक्षात नाही, पण त्यावेळेस भगवंताचा धावा केला आणि ते तीर्थ केलं. पिल्लू बेशुद्ध पडला होता आधी. जेव्हा त्याला ते पहिलं तीर्थ केलं आणि त्याला जेव्हा पाजून दिलं तर त्याने डोळे उघडले, फडफडायला लागलं. दुसरं जेव्हा भगवंताच्या नावाचं तीर्थ केलं थोड्या वेळानंतर, तेव्हा त्यानं तो आवाज काढला, बोंबलला. आणि तिसरं जेव्हा त्याला भगवंताच्या नावाचं तीर्थ दिलं तेव्हा तो एकदम पिल्लू उठून उभा झाला आणि त्याची ते बकरी बांधली होती तिकडे आई जाऊन दूध प्यायला लागला. म्हणजे या मार्गामध्ये मी आताच म्हटलं ना, तूफान और आंधी हमको ना रोक पाए कि बाबा जैसे सद्गुरु सेवक को मिल गए और मरने के सब इरादे जीने के काम आए तो होठों पर बाबा हनुमान जी का नाम है. बाबा हनुमानजीच्या जेव्हा नावाचं तीर्थ त्या पिल्ल्याला दिलं तर तो मरण्याच्या जोगता झालेला पिल्लू जर हा उपाय केला नसता, भगवंताचा धावा केला नसता तर तो काही वाटला नसता. तो उठून उभा झाला, दूध प्यायला लागला आणि तेवढा घाव त्याचा जो होता तो आठ ते पंधरा दिवसामध्ये तो घाव ॲटोमॅटिक बसला. आणि मोठा झाल्यानंतर त्याला मग ते काही वर्षानंतर, एक एक दोन वर्षानंतर म्हणा की काही दिवसानंतर त्याला मग मोठा झाल्यानंतर दोन हजार रुपये विकला. तर या मार्गात दैवी शक्ती आहे. बाबांचे सुद्धा वाक्य आहे, बाबा नेहमी म्हणत होते, इस मार्ग को समझो, इस मार्ग की अवहेलना ना करो, इस मार्ग में असत्य ना करो, बहुत बुरे फल प्राप्त होंगे. हे मानव, तुझे कुछ भी कम नहीं पड़ने दूंगा, मैं बाबा हूँ. भगवान ने मुझे बाबा बनाया है और इतने सारे जो लोग हैं वो बाबा का पुरावा देंगे. भगवान को किसी ने देखा नहीं, लेकिन कार्य देने वाला सामने है तो बाबा है, मार्गदर्शन करने वाला सामने है तो बाबा है, और बाबा ने कितने त्याग से सेवा की ये भी सामने है. इतने गांव घुमा लेकिन कभी किसी को टिकट नहीं मांगा.
और उदाहरण है उन्हें हमारे उमरेड का उदाहरण, आमच्या उमरेडच्या बाबाने उदाहरण सांगितलं. उदाहरण है बोले, उमरेड का उदाहरण है. उसने कहा कि हमारे पचास रुपए तो तिकीट के, एका व्यक्तीने पन्नास रुपये तिकीट मागितले होते. इलेक्शन आला असेल आणि इलेक्शन मध्ये वोटिंग करायला तो पन्नास रुपये तिकीट देत असेल ते येतो, नाही तर मी काय घेतो. तर असा एका व्यक्तीने पन्नास रुपये तिकीट मागितले, तर बाबाने सांगितलं उदाहरण है, उन्हें उमरेड का उदाहरण है. उसने कहा हमारे पचास रुपये दो टिकट के, तो उसकी बहू ढाई महीने की अलग बैठी. अरे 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 बोले कितना बड़ा नुकसान हुआ ये टिकट के लिए. धन को कितना महत्व देता है बोले मानव. आपण धनाला जास्त महत्व देतो, पैशाला महत्व देतो. धन को कितना महत्व देता है, लेकिन मैंने धन को महत्व नहीं दिया. मैंने ये कहा कि जहाँ भगवान है वहां धन दौड़ेगा, सब दौड़ेंगे. इसलिए तो बाबा के पीछे सारे लोग दौड़ रहे बोले, और लोग पैसे के पीछे दौड़ते बोले. त्याच्यानंतर बाबाने थोड्या वेळानंतर सांगितलं की जिसने मुझे मार्ग दिया उसने कहा कि ये होम हवन की चार दिशा है, यदि दिशा बदलती है तो धन निकलेगा, निकाल लो धन. यदि दिशा बदलती है तो किसी की गृहस्थी नाश पा जाएगी, खत्म हो जाएगी. लेकिन मैंने एक ही दिशा नियुक्त किया हूं कि हे मानव, हे भग, हे भगवान, हमारे पीछे जो संकट है, हमारे पीछे जो दुख है, वो दुख संकट दूर करके हमें सुख शांति मिले. इसी धन, इसी दिशा की हमें जरूरत है. हमें धन या दौलत किसी दिशा की जरूरत नहीं है. हम स्वयं कमाएंगे, स्वयं का धन लेंगे और अपना जीवन जगेंगे. हराम का धन लेके हम क्या करेंगे? बाबा म्हणत होते, बाबाने सांगितलेलं आहे, हराम का धन लेके हम क्या करेंगे? आज मानव आहे, आज जर आपल्याला एखाद्या ठिकाणी जर कोणी कोणाची नोकरी करत असेल, मी सांगत नाही, असं म्हणत नाही, एक एक्झाम्पल जर आपण घेतला, जसं नळ फिटिंग करणारा जर व्यक्ती असेल, एक्झाम्पल हा, नळ फिटिंग करणारा म्हणत नाही, आणि त्याला घरमालकाने सामान आणून दिले, सामान आणलं, लावले, दोन चार सामान उरले तर तो विचारत नाही कोणते कोणते असे राहू शकतात, थैलीमध्ये भरले का घेऊन जाते. आणि त्याला वाटते का हा दुसऱ्याच्या ठिकाणी लावेल किंवा दुसऱ्या ठिकाणी कोणत्या कामात येतो, मला त्याच्यावर पैसे देतात. पैसा तो कधी जिंदगीमध्ये कामात येणार नाही. हराम का धन कभी किसी को नहीं फलेगा. लोक लोकांच्या जागा मारतात, कोणी कोणाचे जमिनी मारतात आणि त्याला वाटतं की आता आपण जिंकलो बा, कोर्टामध्ये बी केस बी जिंकला असेल, पण हरामाच्या मार्गाने जर जिंकला असेल तर तो जिंदगीमध्ये कधी सुखी राहू शकत नाही. कोणते नाही कोणते दुःख त्याच्यावर येतात आणि जेवढे रुपये तिथे जागा नाही त्याच्यापेक्षा जास्ती पैसे, जास्ती पटीने पैसा त्याच्या हा दवाखान्यात म्हणा किंवा इकडे तिकडे खर्च होतो. म्हणून बाबांची जे वाक्य आहे, बाबांनी जे शिकवण दिलेली आहे, त्या शिकवणीने तुम्ही पण चालण्याचा प्रयत्न करा आणि मला जितकं होईल तितकं मी चालण्याचा प्रयत्न करीन. माझ्या बोलण्याच्या जर काही चुका झाल्या असतील तर भगवान बाबा हनुमान या ठिकाणी उपस्थित आहेत, मी बाबाला क्षमा मागतो, भगवंताला क्षमा मागतो. महान त्यागी बाबा जुनेजी उपस्थित आहे, मी बाबाला क्षमा मागतो. आई वाराणसी उपस्थित आहेत, आईला सुद्धा मी क्षमा मागतो. आपले अध्यक्ष साहेब, आदरणीय मंच, सेवक सेविका, मार्गदर्शक सर्वांना मी क्षमा मागतो. माझ्या बोलण्याच्या जर चुका झाल्या असतील तर त्यांची क्षमा मागतो. सर्वांना माझा नमस्कार.